त्यांनी ती झेंड्याची विटंबना केली.
जे आरोपी आणल्यानंतर त्यांची घरं पेटवली, हे बी तर नियमबाह्य आहे ना सर. डिपार्टमेंट इतकं फास्ट आलं तर आम्ही अं, काय घडलं ते आम्हालाही कळालं त्या रोडवर.
ज्याला कोणाला काही तक्रार द्यायची आहे तर नन्नावरेच्या घरच्यांनी दिली तर गावातल्या तर तुम्ही सर्व प्रतिष्ठित आहात, तर ज्याला द्यायची आहे चोवीस तास आपलं पोलीस स्टेशन उघडं असतं, कधीही केव्हाही तक्रार देण्याकडे देऊ शकता. स्वागत आहे तुमचं. आणि कोणीही घाबरू नका, कोणाला काही झालं मी शंभर टक्के मी पहिले येईल तिथं गावात, तुम्हाला हे आश्वासन देतो. कायद्याचं राज्य आहे सर्व, आम्हाला पोलिसांना आम्हाला जात धर्म पंथ आमचं पोलीस आहे, आम्हाला तुम्ही तेवढेच आहे ते पण तेवढेच आहे. कायदा कोणी हातात घेतला तर आम्ही शंभर टक्के सोडणार नाही म्हणजे नाही.
ते ना अं, ते झेंड्याचं जे अं, विटंबना केली ना, आमच्या सगळ्यांच्या वतीनं त- तक्रार आहे आणि जे जे त्याच्यात असेल ना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे सर.
तालुक्यातील खंडाळा येथे घडलेल्या जाळपोळीच्या घटनेदरम्यान काही समाजकंटकांनी झेंड्याची विटंबना करून धार्मिक भावना दुखावल्याने Vaijapur पोलीस ठाण्यात मंगळवारी खंडाळा येथील ग्रामस्थांनी पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांची भेट घेतली. दरम्यान ग्रामस्थांकडून घडलेला सर्व प्रकार सांगण्यात आला. या घटनेत झेंड्याची विटंबना करण्यात आल्याने धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली. दरम्यान Vaijapur पोलिसांनी या जाळपोळीच्या घटनेदरम्यान तात्काळ हजर होत परिस्थिती नियंत्रणात आणली. याबाबत Vaijapur पोलिसांचे ग्रामस्थांनी कौतुक देखील केले व लवकरात लवकर दोषींवर कारवाईची मागणीही केली आहे.
एक
शांत बस रे बाकीचे.
आमच्या जेवढ्या वयाची ते पहिले घटना घडल्या असं घडायला नाही पाहिजे, पण घडलं. आणि दुसरा विषय असा आहे की आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करण्यासाठी आलो का जो कालचा जो प्रकार घडला तो काय असं दोन समाजात तेढ म्हणून काही घडला आणि काही असेल त्यांचे वैयक्तिक जुनी भांडणं बिंडण काय, म्हणजे मला असं वाटतं.
स्पेअरमध्ये आलं.
आणि आम्ही काय करतो, जे जुनी जाणते लोक आहे तिथली लिडरशिप, कुठली घटना घडली शक्यतो पोलीस स्टेशनला गेली नाही पाहिजे, पहिलं आमचं धोरण असतं. गेल्यानंतर बी ते काय राईट होईल काय होईल ते तुमचं आखात्याने विषय असतो. तर याच्यात त्यांनी ती झेंड्याची विटंबना केली, म्हणजे ते एक हा प्रकार आता हा प्रकार नवीनच का निघाला समजा. त्याच्यात यांचं सगळ्याचं म्हणजे आमचं सहित म्हणणं आहे, आम्ही कधी ते झेंड्याचं नाही तर त्याचा विषय नाही राहतो, पण विनंती आहे तुम्हाला की त्यांनी ज्यांनी कृत्य केलेलं आहे त्यांची चौकशी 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 करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावं, ही हात जोडून नम्रतेची विनंती आहे.
तुम्ही सर त्यांनी जे काही घरावर अटॅक केला, तुम्ही जे आरोपी आणल्यानंतर त्यांची घरं पेटवली, हे बी तर नियमबाह्य आहे ना सर.
आणि
त्यांच्यावर सर कारवाई झाली पाहिजे ना. तुम्ही आरोपी घरातून काढून आणल्यावर त्या आरोपीचं घर जाळवलं गेलं, आज योगायोगानं मी सुद्धा तिथंच होतो. मी आधी डिपार्टमेंट आलं, डिपार्टमेंट आल्यानंतर लगेच कंट्रोल झालं. डिपार्टमेंट इतकं फास्ट आलं तर आम्ही काय घडलं ते आम्हालाही कळालं त्या रोडवर. परंतु त्यांनी जे केलं हे बेकायदेशीर केलं. तुम्ही तुमचं काम अगदी राईट केलं होतं. तुम्ही ते आरोपी उचलून आणले, पण ते आरोपी आल्यानंतर त्या घरामध्ये लेडीज होती, त्यांना सैरवायला पळून जावं लागलं, त्यांनी त्यांचं घर पेटवलं. त्याच्यानंतर एका त्रिभुवनचा प्लॅन्ट पेटवला, त्याच्या घरामध्ये जाऊन धामधूम केली. हे तर रितसर आहे, ह्या लोकांना तुम्ही उचललं पाहिजे रितसर, असं आमचं म्हणणं आहे. आमचं म्हणजे जनतेचं म्हणणं आहे, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही तुम्हाला बोलतो. आणि मागंही एक वेळेस स्टँडवर ॲक्सिडेंट झाला, मी स्वतः गेलो, आपले डिपार्टमेंट होतं, त्यांनी मला इथपर्यंत आणलं, तुम्ही शांत राहा, इथं आणून पण मला सोडून दिलं. परंतु एकाही लोकांवर त्यांनी कारवाई केली नाही. ते कारवाई व्हायला पाहिजे, आमचं असं मत आहे. मी स्वतः माझ्या बाबतीत घडलो होतं का डिपार्टमेंट आलं, मी सहकार्यच करत होतो, लोकांना बाजूला हटत होतो.
आणि दुसरा विषय असा आहे सर, तर त्या समजा आपण एखाद्याचा वाढदिवस साजरा करतो आणि वाढदिवसासाठी समजा माझा वाढदिवस आहे, माझ्या पाठीमागं दुसऱ्या पाच पंचवीस पोरांनी फोटो लावले आणि यांना शुभेच्छा दिल्या, याच्यात तुम्ही काही ते पोरं जे केले ना त्यांचे फक्त फोटो होता, त्या बॅनरवर फोटो दिलेले, त्याच्यावर त्यांचं काही काही त्याच्यात त्यांचा काही संबंध नसताना फक्त त्या माणसाला शुभेच्छा दिल्या म्हणजे तेवढेच तेवढं ग्रुपच तुम्ही उचलून आणला इथं. आता तुम्ही आता तुमच्या हातात आहे, तुम्ही इन्क्वायरी करू शकता, त्यांची हे करू शकता, असं म्हणायचं आम्हाला.
नाही नाही, शासनाची शासन नियमाबाहेर करणार नाही, आमची गॅरंटी, शासनावर प्रशासनावर आमचा विश्वास आहे.
काही त्याच्यात निष्पाप माणसं, एक तर आमचा कर्मचारी ग्रामपंचायतचा, त्याच्यात ते कर्मचारी त्याचं त्याचं
परंतु बुवा वन साईड नाही झालं पाहिजे. ते वन साईड होऊ राहिलं आतापर्यंत खंडाळ्यामध्ये.
हा हा तो पण सोडायला ड्युटीवर होता.
आणि दुसरा विषय सर, आम्ही एक दोन तीन दिवस एक दोन दिवसात तुम्हाला एक निवेदन करतो यांना का गाव शांततेसाठी. ते निवेदन ग्रामपंचायत मार्फत निवेदन करतो. त्यावेळेस फक्त आम्हाला पोलीस संरक्षण देऊन पूर्ण समाजाची मिटिंग लावून व्यवस्थित होत
आता आमचं काय, आमचं असं ठरलेलं आहे, आता हे तुम्ही यांच्यावर ॲक्शन घ्या, तुम्हाला ती यादी देणारच आहे सगळे, कोण कोण आहे काय तुम्हाला बी माहिती आहे, तुमच्याकडे बी ते सगळे अवेलेबल आहे, प्रोटेक्शन सगळे आहे तुमचं.
ते काय नियोजन सांगून द्या संजय.
तर आम्ही असं ठरवलं आता का आपण पोलीस डिपार्टमेंट प्लस महसूल विभाग प्लस गावकरी आणि सगळ्या जातीतले लोक आम्हाला एकत्र कनेक्ट करायचे. तिथं एक ग्रामसभा, मोठी ग्रामसभा घ्यायची तुमच्या उपस्थितीत,
ग्रामसभा बोलून तिथं शांत समितीची बैठक पण घेऊ.
तुमच्या उपस्थित
सहकार्यात, तुमच्या उपस्थितीत सगळे तहसीलदार साहेब, एस डी एम साहेब असताना आम्ही सगळ्याला कॉल करणार आहे. एक सभा सगळ्या समाजाची घेणार आहे आणि त्या समाजामध्ये सगळ्याला सांगणार आहे का ठीक आहे, आता चहा आणि माणसं करीत नाही, सगळ्याचं म्हणणं काय आहे, घटना घडल्यानंतर ते म्हणजे पोरं सोरं होते, पोरायनं केली. अरे पोरायनं केले तर तुमचे पोरं आहे ना, आमचे असो तुमचे, तुम्ही समजून सांगायचं ना त्या. आणि तुम्हाला त्या दिवशी बोललो मग की हे बावीस ते आठ अठरा ते बावीसची मुलं आहे ना, यांचं जास्त होतं चालू आणि सगळ्या समाजाचं आहे. मी म्हणत नाही एका समाजावर दोष देत नाही, सगळ्या समाजाची मुलं आहे, ज्याच्या त्याच्या समाजानं ते मिटिंगमध्येच आपण क्रॉस करणार आहे. तुम्ही ते तुमचं मार्गदर्शन असलं ना
आणि साहेब, जास्त झगडे जास्त झगडे का होते माहिती आहे का? सगळे तेच लोक रिक्षा चालवणार, सगळ्या रिक्षा रोडवर राहत्या, कोणाला धक्का लागला का त्याच्यात पाच शंभर दोनशे जण जमा होऊन त्यांच्यावर हमच्या.
शंभर दोन नाही, त्यांची ऑलरेडी लोक तिथं असतात सर.
ते निवेदन आम्ही तुम्हाला देणार आहे.
रिक्षा बंद करा.
अडचणी काय गाव गावच्या आणि प्रोटेक्शन तुमच्या हिशोबानं जे असेल ना, ते रिक्षा असेल काही इतर धंदे असेल असं आम्ही ग्रामपंचायत तुम्हाला माहिती पाठवून देणार.
पन्नास साठ रिक्षा लावला असतात, तेवढे लोक त्यांचे रेग्युलरच असतात.
तुम्ही त्या त्याच्या आधारे कारवाई करा.
ते दोन तीन निवेदन तुम्हाला इथेच देतो
आणि त्याच्यात काय होतं, अं, प्रत्येक वेळेस काही पण वाद झाला का त्याला जातीय स्वरूप द्यायचं, दंगा भडकायचा, असं ते प्रत्येक वेळेस त्या गावात महिने दोन महिने झाले का कोणी पण वाद घालतं आणि लगेच जमा होऊन अं, जातीय वळण देऊन लगेच भडकायचा प्रयत्न करतात.
नाही, पहिले त्या माणसाला मारता सर हे. पहिले ना अगोदर रिक्षावाले सगळे जमा होऊन जो
हा, राईट राईट. पहिले मारता ते.
हम्म.
खेड्यावरले लोक तिथं असतात, आम्ही बघतो सकाळ संध्याकाळ.
सध्या बाहेरूनच्या गाडीचा जर धक्का लागला ना खंडाळ्यात, एवढं अवघड काम झालं त्याला की पहिले ठोका टाकी, बाकीच काहीच नाही.
त्याला इतकं मारताना सोडायला गेला लय मारतात ते
ते मारता पहिले आणि मग नंतर म्हणते जातीवाद.
मुली कॉलेज तर मुली कॉलेज उभं राहायला जागा नाही रस्त्यावर.
तर अशा अशा लोकांना तुम्ही
आता
दोन मिनिटं,
अं,
आता ऐका
दोन दोन लोक बोला.
एक एक बोला.
हम्म.
आता तुमचे मला जे आता तात म्हणजे सध्याचं जे प्रकरण आहे त्याबद्दल सांगतो. त्यावेळेस मी इथंच होतो. आता आवाज बसलाय थोडा,
हम्म.
हा,
तो ठीक आहे, समजून घ्या.
नाही, काही अडचण नाही.
फोन आला, मी बाराव्या मिनिटात तिथं होतो.
हो सर,
बरोबर.
पहिली गोष्ट आम्ही आलो, कमीत कमी थोडीफार परिस्थिती
बारा मिनिटातून तिथं मी प्रत्यक्ष पाहिलं.
कंट्रोल झाली, पूर्ण कंट्रोल
चांगली कंट्रोल केली आम्ही आमच्या कमी स्टाफमध्ये.
नाही नाही
नाही, पूर्ण कंट्रोल झाली.
त्यानंतर ननवरे होता, तो बसला होता गाडीत. त्यानंतर माहीत झालं तो मयत झाला, त्याला जीविताला त्याचा धोका होता. त्यावेळेस आम्ही कसं काढलं आमच्या आम्हाला माहिती,
नाही,
हो,
त्याला
प्रशासनामुळेच वाचलं,
प्रशासन तुमच्या
आम्ही काढलं. ओके.
पोलीस प्रशासनामुळे वाचलं.
तुमच्या
प्रशासनामुळे वाचला.
त्यानंतर हा त्याच्यानंतर ती जाळपोळ केली, जी नुकसान केली म्हणजे तोडफोड केली, एकाच्या डोक्यात हे मारलं,
प्रशासनामुळेच वाचला तो.
काय केलं
तो जारचं दुकान फोडलं.
हो, येस,
आता काल त्यासाठी आता मी किती दिवस झाले त्याला, बारा तारखेची घटना आहे, आज सोळा तारीख आहे, पण आपल्या वतीनं कोणीच आलं नाही पोलीस स्टेशनला तक्रार देण्याकरता.
नाही, थोडं लेट झालं होतं.
मी त्याबाबत ऐका ना, त्याबाबत आता ऐकून घ्या, त्याबाबत मी आमच्या स्टेशन डायरीमध्ये पण नोंद घेतली, असा असा प्रकार घडलेला आहे, हे घेतलेलं आहे मी. परंतु भविष्यात जर कोणी तक्रार द्यायला आलं तर त्याची शंभर टक्के आम्ही तक्रार दाखल करून त्याचा म्हणजे गुन्हा दाखल करणार आणि कायदेशीर कारवाई करणार, हे मी केलेलं आहे. मला येऊन दहा बारा दिवसच झाले,
बरोबर.
बरोबर.
आले आले मी तुमच्या गावात आलो, शांतता कमिटीची बैठक घेतली.
हो, पहिली बैठक.
त्यावेळेस मला माहीत नव्हतं आणि कोणतीही घटना जी असेल किंवा कोणता प्रकार असेल हा एकाकी होत नाही, हा लगेच मागचं काहीतरी असतं त्याचं ते निघतात आणि त्याचा राग निघतो.
दुष्पुत्र.
बरोबर.
इतका टोकाची भूमिका जाईपर्यंत म्हणजे तो तात्कालिक कारण नसतं त्याला, त्याला जुनं कारण असतं.
नाही, बरोबर, बिलकुल.
आता त्याचा देखील आम्ही शोध घेतलाय. परंतु माझं काय म्हणणं आहे, आता याच्यामध्ये जे झालेलं आहे, ज्याला कोणाला काही तक्रार द्यायची आहे तर नन्नावरेच्या घरच्यांनी दिली तर गावातल्या तर तुम्ही सर्व प्रतिष्ठित आहात, तर ज्याला द्यायची आहे चोवीस तास आपलं पोलीस स्टेशन उघडं असतं, कधीही केव्हाही तक्रार देण्याकरता येऊ शकतं. स्वागत आहे तुमचं, कोणालाही घाबरू नका.
सर ह्या
आतापर्यंतचा इतिहास माहीत नव्हता मला की एकच गुन्हा दाखल होत होता, दोन होत होते. मी समतोल राखण्याचा प्रयत्न करतोय कायदेशीररित्या. तुमचा झाला ठीक आहे, तुमचं झालं ना ते, यांनी पण यांनी पण गुन्हा केला, यांच्यावरती पण मी गुन्हा दाखल केला.
केला ना सर. हो,
आता दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणतात काही निर्दोष, तुम्ही तुमचं म्हणणं होतं काही नसताना त्यांचे नाव बॅनरवरती फोटो होता, बरोबर. आता काय झालं, आम्हाला मला तर नाव वैयक्तिक माहिती नाही कोणाचे, कोणाचीच माहीत नाही.
नाही.
आम्ही गुन्हा दाखल केला, पहिला उचलला, त्यांनी सांगितलं हा होता, त्यानंतर स्टेटमेंट घेतले आम्ही, त्यात सांगितलं ये बी ते, ये बी ते, ये बी ते, ठीक आहे. तो आमचा इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे, त्यात जे निष्पन्न होईल तुमचं ग्रामपंचायतीचं तुम्ही बोलले, आमचा तो तपासाचा भाग आहे.
हो.
परंतु माझं एकच तुम्हाला एक सांगणं राहील, ज्याला कोणाला तक्रार द्यायची हे आपलं चोवीस तास चालू आहे आणि कोणीही घाबरू नका. कोणाला काही झालं मी शंभर टक्के मी पहिले येईल तिथं गावात, तुम्हाला हे आश्वासन देतो. कायद्याचं राज्य आहे, कायदा सर्वात मोठा कायदा आहे, याच्यात जातीभेद वगैरे करायचे नाही.
बरोबर.
सर्व आम्हाला पोलिसांना आम्हाला जात धर्म पंथ आमचं पोलीस आहे, आम्हाला तुम्ही तेवढेच आहे ते पण तेवढेच आहे. कायदा कोणी हातात घेतला तर आम्ही शंभर टक्के सोडणार नाही म्हणजे नाही. गुन्हा आला, माझ्याकडे तक्रार आली, काल लागलीच दाखल केला. असं झालंय का तुम्ही कोणी आले आणि मी तक्रार दाखल केली नाही असं कोणी सांगतोय का?
नाही.
हा, तर मी तेच सांगतोय. आता ज्यात एकाच्या डोक्यात रोड लागलाय, मला माहिती भेटली तर त्याची तक्रार असेल पाठवा, स्वागत आहे, मी लगेच दाखल करून घेतो. जे जे सेक्शन स्ट्रॉंग होतं, तुमची इच्छा होती मी ते पण लावतो. त्यांनी कायदा हातात घेतला. परत आता ग्रामपंचायतीला पण मी एक, आता ही मला सुरुवात आहे, बॅनर जसं गंगापूरमध्ये होतो मी, अनधिकृत बॅनर लावणं हा पण एक काय होतं, थोर महापुरुषांचं फोटो छोटा असतो, त्याचे मोठे मोठे फोटो लावतात. उद्या कोणी काही विटंबना केली, कारण समाजकंटक हा कोणत्या जातीचा नसतो, मग काय होतं त्याच्यामुळे लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन निर्माण होते, लोक जमतात ते विशिष्ट जातीचे, मग त्याच्यामुळं मला माहिती आहे काय होतं, आता तुम्ही पाहिलं नुकसान. तर ती एक ग्रामपंचायतीला पण विनंती राहील की बॅनर विनर लावताना ग्रामपंचायतीची परवानगी घेऊन रीतसर मी एक लाखाचं पत्र देतो. राहिला दुसरा मुद्दा झेंड्याचा, मी सांगितलं झेंडा तोही केला, तर मी कालच पत्र तयार केलं तुमच्या माहितीच, मी स्वतः पाहिलं ते, तुमच्या आधी मला पण दिसतं ना ते ॲज अ पोलीस म्हणून. तर त्या झेंड्याचं आम्ही एक पत्र दिलं सन्मानपूर्वक, तो काढून घ्या, इथं दुसरा लावायचं तुम्ही जसं असेल पहिल्यासारखं तुम्ही लावू शकता, परंतु सध्या तो फाटलेला आहे, तर ग्रामपंचायतीला मी पत्र देतो, सगळ्यांच्या वतीनं सांगतो मी, तर तो सन्मानपूर्वक काढावा हे मी तुम्हाला एक विनंती करतो. ते पत्र आज मी तयार केलं, कोणी काही बोलणार नाही, कारण तो फाटलेला बरोबर वाटत नाही. नंतर तुम्हाला जसं होतं तसं तुम्ही करू शकता. भविष्यात आता मला माहीत नाही परवानगी घेतली न घेतली, हे तो तुमचा भाग आहे, परंतु तो पहिला जसा होता तसा मी ठेवायला काही हरकत नाही, तर तो सन्मानपूर्वक काढा, जेणेकरून कोणाच्या म्हणजे धार्मिक भावना पण दुखायला नको.
बरोबर, तो भाग.
याबाबत मी काल ग्रामपंचायतीला बोललो होतो, तर तुमचं म्हणणं आलं लेखी पत्र द्या, मी पत्र तयार केलं. असं समजू नका त्यांच्या पाठीशी आहे, त्यांचा गुन्हा दाखल केला, त्यांनी साथ सांगितले, तुम तुम्ही सांगा मला तुमची काय तक्रार आहे, मी दाखल करायला शंभर टक्के तयार आहे. आणि काल दाखल पण केला मी.
साहेब, आमची स- सगळ्यांच्या वतीनं अं, ते झेंड्याचं जे अं, विटंबना केली ना, आमच्या सगळ्यांच्या वतीनं त- तक्रार आहे आणि जे जे त्याच्यात असेल ना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, सगळ्यांची मागणी आहे.
गुन्हे दाखल झाले पाहिजे त्यांच्या.
द्या तुम्ही. आता मी तुम्हाला सर्वांना सांगितलं झेंड्याच्या बाबतीत, तो झेंडा तुम्ही आठवणीने न चुकता मी तुम्हाला आत्ताच देतो पत्र, आत्ताच देऊन टाका, ते सन्मानपूर्वक काढा. तर कसं बसवले ते तुम्ही होता नव्हता मला माहीत नाही, कारण मला बारा दिवस झाले.